पुण्यातील हांडेवाडी परिसरातील प्रतिष्ठित रहिवासी जावेद दिलदार शेख हे आज एकात्मतेचे प्रतीक ठरलेत. मुस्लिम धर्माचे अनुयायी असलेले जावेद शेख गेली सात वर्षे आपल्या इमारतीमध्ये गणपती बसवतात. हा गणपती उत्सव आज केवळ धार्मिक नाही तर सामाजिक सलोख्याचा एक अनोखा संदेश देणारा उत्सव बनला आहे. दरवर्षी जावेद शेख यांच्या गणपतीला विविध समाजातील लोकांसह माजी सरपंच हांडे, माजी सरपंच काळूमामा, नगरसेवक मच्छिंद्र डोंगरे, नगरसेवक मच्छिंद्र काळूराम, पोलीस पाटील आणि अनेक दिग्गज नेतेही दर्शनासाठी येतात. हांडेवाडी परिसरामध्ये गणपती उत्सवाचं आयोजन करून जावेद शेख यांनी धार्मिक सलोख्याचं उदाहरण जगासमोर ठेवलं आहे. गणपती उत्सवात महाप्रसादाचं आयोजन आणि शैक्षणिक आणि सामाजिक कार्यक्रम, विशेषतः विद्यार्थ्यांसाठी मोफत वही वाटप हा या उत्सवाचा खास भाग आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजचे संपादक अमोल भालेराव यांनी पुण्याला भेट देऊन जावेद शेख यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडून हा अनोखा उपक्रम कसा सुरू झाला याबद्दल जाणून घेतलं.
जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम जे जागृत महाराष्ट्राचे प्रेक्षक आहेत, महाराष्ट्रामध्ये जे तमाम लोक जागृत महाराष्ट्र पाहतात, त्यांच्यामध्ये महत्वाची उत्सुकता ही आहे की जावेद भाई एक मुस्लिम समाजाचे असताना सुद्धा घरामध्ये गणपती कसं बसवतात आणि महत्वाचे म्हणजे जी सुरुवात आहे आपण घरामध्ये बसवण्याची कशा पद्धतीची झाली होती, त्या संदर्भात काय सांगा.
या माझी बिल्डिंग आहे हांडेवाडी, माझी बिल्डिंग आहे हांडेवाडीमध्ये. आपल्या इथे भाड्याने लोक राहतात, सगळे समाजाचे लोक आहेत माझ्या बिल्डिंगमध्ये. ते मला विचारलं, तुम्ही मुस्लिम आहात, गणपती बसू शकतो का मी? मी म्हणलं बसवायला काही प्रॉब्लेम नाही, मी पण तुम्हाला सपोर्ट करेल. मी एक वर्ष त्यांना आधी सपोर्ट केला, मला चांगलं वाटलं ते बसून. त्याच्यानंतर मी कंटिन्युअसली सात वर्ष झालं आता बसवतो गणपती. आणि मी आपल्या गल्लीमध्ये जेवण ठेवतो प्रत्येक वर्षी, ऑलमोस्ट सगळे वर्गणी करतात. मी पहिलं फक्त माझ्या बिल्डिंगलाच करायचो हे, ऑलमोस्ट माझ्या एरियामध्ये आता सगळीकडे मी हे करतो.
जावेद शेख यांच्या मते धर्म हा विभाजनाचा नाही तर एकात्मतेचा पूल असावा आणि गणपती उत्सव हे त्याचंच मूर्तिमंत उदाहरण आहे. जावेद शेख यांचा हा उपक्रम केवळ गणपती पूजेपुरता मर्यादित नाही तर सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारा आहे.
पाहण्याचा दृष्टिकोन तर चांगलाच होता लोकांचा. सगळे हा मुस्लिम असल्यानंतर पण गणपती बसवतो, त्या आपुलकीने लोक माझ्याकडे यायचे. जसं मी फक्त माझ्या घराचंच करायचो, त्याच्यानंतर माझ्या एरियाचं पण माझ्या इकडे आजूबाजूचे लोक आले, म्हणजे ह्यावेळेस तुम्ही आमच्या एरियाचं पण बघा गणपतीचं. मी त्याच्यानंतर मी सात वर्ष माझं बसवल्यानंतर माझ्या एरियामध्ये जे गल्ली आहे त्यामध्ये पण ह्या वर्षी मी भाग घेऊन जेवण वगैरे आणि गणपती उत्साहात केला पूर्ण. आणि
महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण एक मुस्लिम समाजामधनं अशा पद्धतीचा उत्सव एक थाटामाटात साजरा करतो, त्याच्यामध्ये आपल्या समाजामधनं काही कोणी काही विरोध केला का, या संदर्भामध्ये काय सांगा?
नाही, मला ह्या माझ्या समाजामध्ये कोणी विरोध केला नाही.
आणि मला भरपूर लोकांचा सपोर्ट भेटला. ऑलमोस्ट मा मारवाडी समाज किंवा ऑल दुसरे जेवढे समाज आहेत त्यांनी मला भरपूर सपोर्ट केला. माझ्या लोक लिमिटेड आहेत इथे, जास्त नाही आहे घरं, पण त्यांनी कोणाचं ऑब्जेक्शन होतं मला.
बाप्पाच्या भक्तिमय वातावरणामध्ये अकरा दिवसाचा हा जो प्रवास आहे कशा पद्धतीचा होता, या ठिकाणी प्रामुख्याने कोण कोण असे मान्यवर असतील जे प्रमुख अतिथी आहेत या ठिकाणी भेट देऊन गेले, या संदर्भात काय सांगा?
आपले हांडेवाडीचे नगरसेवक आहेत दगडे सर म्हणून, ते आले होते. पहिले ग्रामपंचायत असणारे दीपक सेठ हंडे, गोविंद हंडे, नाना हंडे हे सगळे येऊन आरतीला वगैरे येतात. इथले जेवढे काही मान्यवर आहेत चांगले चांगले ते सगळे आरतीला येतात बोलवल्यानंतर आणि ते पण चांगलं सपोर्ट करतात. की अशी नेहमी एकी असावी माणसामध्ये, कधी कुठल्याही समाजाबद्दल एकमेकाने आदर केला पाहिजे. आदर केल्यानंतर आपुलकी वाढते आणि प्रेम वाढल्यानंतर एकमेकाच्या कामाला येतो माणूस. त्यामुळे मी हे सगळं काही करतो.
जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, पुणे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.